महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजालाही पाच टक्के आरक्षण मिळालं पाहिजे. जे एक दो म्हणजे दोन हजार सोळाला माननीय मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेलं होतं की मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण आणि मराठवाडा मरा मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. नंतर सरकार बदललं गेलं आणि ते आरक्षण पुढे टिकू टिकू शकलं नाही. जे कोर्टात गेले होते मुस्लिम आरक्षणाच्या विरोधामध्ये, त्यावेळेला माननीय मुंबई उच्च न्यायालयाने मुस्लिम समाजाला शिक्षणामध्ये पाच टक्के आरक्षण देण्याबाबत सूचना केल्या होत्या. तरीसुद्धा तत्कालीन सरकार तर सरकारने ते त्याबाबतचं नोटिफिकेशन काढलं नाही किंवा दोन्ही सभागृहामध्ये ठेवून त्याचा कायदा केला नाही. त्याच्यामुळे मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं मिळू शकलेलं नाही. आज आमची अशी भूमिका आहे की हे अतिमागास असलेल्या Sachar commission, Ranganath Mishra commission, Gopaldas commission, Mahmudur Rahman commission या सगळ्या कमिशनने जे ज्या पद्धतीने आपला अहवाल सादर केलेला आहे, त्यांच्या अहवालामध्ये जे जसं नमूद आहे तसं मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण मिळालंच पाहिजे. जर असं मिळालं नाही तर काय सनदशीर मार्गाने, महात्माजींच्या मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने मुस्लिम समाज बी राज्यभर आंदोलन करेल, अशा प्रकारची आमची धारणा आहे.
सर, हे वाढीव आरक्षण आहे, हे घटनेत टिकेल का?
हां.
हे आरक्षण जे आहे, हे आरक्षणाची मर्यादा ओलांडणार आहे, ते घटनेत टिकेल का, कसं बसेल आणि केंद्र सरकारकडून याचा कायदा करावा लागेल, त्याच्याबाबत आपण काहीच बोलला नाही.
हां. की तामिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे. ते परिशिष्ट नऊमध्ये समावेश केल्यामुळे त्याला कुठल्याही न्यायालयात तो आव्हान देऊ शकत नाही. म्हणून ते की ह्या अहवाल करायचा म्हणजे इथे ठराव करायचा आणि तो ठराव जे आहे की केंद्राकडे पाठवायचा, केंद्राने लोकसभा आणि राज्यसभेमध्ये ठेवायचं आणि मंजूर राष्ट्रपतीची सही झाली की मग त्याचं रूपांतर कायद्यात होईल आणि परिशिष्ट नऊमध्ये जर.